नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. असाच विचार करत पडलो होतो की डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी एकोणीसशे पंचवीस साली जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली नसती तर सध्या शताब्दी वर्ष ते साजरे करतायत आणि त्यानिमित्तानं वारंवार संघ, संघाचे विचार, भाषणं, त्यांची बौद्धिक वाचण्यात येत आहेत आणि त्यातून सहज हा विचार मनात आला की आजच्या तारखेला जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली नसती, संघ अस्तित्वात नसता तर म्हणजे आज संघाचं काम जगभर आहे. किंबहुना संपूर्ण जग केवळ संघाचा हिंदुस्थान या भावनेतून आपल्या या देशाकडे बघताय. मित्रांनो, तरीही छोट्याशा पाकिस्ताननं आणि पाकिस्तानला मदत करणाऱ्या त्या काश्मीरच्या लोकांनी अख्ख्या हिंदुस्थानाला जेरीस आणला आहे. आजही त्यांचा त्रास कल्पनेपलीकडे आहे. म्हणजे त्या काश्मीरमधला अगदी चार दोन मुसलमान कुटुंब सोडली, एक पाच टक्के मुसलमान कुटुंब सोडलीत, बघा मी मोठ्या जबाबदारीनं तुम्हाला सांगतो आहे, उरलेले सारेच्या सारे काश्मीरी मुसलमान हे त्यातलं प्रत्येक कुटुंब प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मुस्लिम दहशतवादाशी संबंधित असतं. ते सारेच्या सारे सहकार्य करत असतात. किंबहुना पहलगामचा जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये दहशतवादी जसे सामील होते त्या दहशतवाद्यांना मदत करणारे बहुसंख्य स्थानिक मुसलमान होते, म्हणूनच ते शक्य झालं आणि त्या हरामखोरांनी स्वतःच्या पोटावर लात मारून घेतली, पायावर कुऱ्हाड मारली. मित्रांनो, समजा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शंभर वर्षापूर्वी स्थापना झाली नसती तर मी असेल, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, आमचा उदयतान पाठक असेल, किंबहुना कोल्हापूरचे छत्रपती असतील, नागपूरचे भोसले असतील किंवा फलटणचे निंबाळकर असतील, आम्हा साऱ्याच हिंदूंना सुनता करून घ्यावी लागली असती.
कारण शंभर टक्के संघ नसता तर आजचा भारत मुस्लिम राष्ट्र म्हणूनच ओळखला गेला असता. एवढे ते सारेच्या सारे मुसलमान कट्टर आहेत, पण त्यांना वेसण घालण्याचं काम फक्त संघाने केलं. आजच्या तारखेला मी संघ स्वयंसेवक नाही. किंबहुना जेव्हा मी पत्रकारितेत आलो त्यानंतर काही वर्षांनी सहजच एकदा मी कट्टर स्वयंसेवक असलेल्या, ज्यांनी आयुष्याची आहुती त्या संघासाठी दिली, त्या माझ्या वडिलांशी मी गप्पा मारत होतो. त्यांना म्हणालो की मी आता पत्रकारितेत आलो आहे, धर्मनिरपेक्ष आहे, मला एकट्या संघाशी काही घेणं देणं नाही. तरीही वारंवार दर दिवशी माझ्या डोक्यामध्ये संघाचे विचार येतात, कुठेतरी तो संघाचा पगडा माझ्या डोक्यातून जात नाही. त्यावर ते हसले आणि म्हणाले की संघस्थानावर अमुक एखादी व्यक्ती केवळ सहा महिने जरी गेली तरी आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत त्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विसरणं शक्य नसतं. तू तर प्रथम द्वितीय वर्ष शिक्षित आहेस, दहाव्या वर्गापर्यंत नियमित तू संघस्थानावर जात होता. थोडक्यात काय मित्रांनो, ज्यांनी संघाचा, संघस्थानाचा, संघस्थानावरल्या मातीचा साधा गंध एकदा घेतला, ती तिथली माती एकदा जरी हुंगली तरी त्या संघाला विसरणं शक्य नसतं. एवढे ते संघाचे विचार कट्टर आहेत, या मुसलमानांना लाजवणारे आहेत, खिजवणारे आहेत, संपवणारे आहेत. मित्रांनो, समजा संघ नसता तर सुषमा अंधारे स्मार्ट आहेत, काळ्या सावळ्यात पण देखण्या आहेत, पण आज ते आपल्या देशामध्ये सुरक्षित आहेत, एकट्या बिनधास्त फिरत असतात, विरोधकांना अंगावर घेतात, त्यांच्याशी चार हात करतात, शब्दातून त्यांना त्यांची जागा दाखवतात. पण जर या सुषमा अंधारे संघ नसता तर आज मुस्लिम राष्ट्रातल्या एक देखण्या महिला म्हणून पुढे आल्या असत्या, पण त्यांच्यावर त्यांच्याच घरातल्या त्यांच्या वडिलांची, भावांची वाईट नजर राहिली असती. एवढा खतरनाक मुस्लिम आहे. आपल्या या राष्ट्रातला राष्ट्रातल्या कुठल्याही महिला सुरक्षित राहिल्या नसत्या. आज हिंदू महिला म्हटल्यानंतर आपण सारेच्या सारे हिंदू महिलांच्या मर्यादा पाळतो.
आपली नजर आणि नियत आपल्या घरातल्या आणि ज्यांच्याशी आपलं बहिणीचं, आईचं, आतेचं किंवा घरातलं जे एक नातं जपल्या असतं, जपल्या गेलेलं असतं, त्याकडे कधीही आपण वाईट नजर करून बघत नाही. मुसलमानांचं ते नसतं. तिथे तर वडिलांची, भावाची, कोणाची नजर त्यांच्यावर पडते आणि चुलत भाऊ मुसलमान स्त्रीला गामन करून मोकळा होतो, पोरं पैदा करतो. समजा संघ नसता तर खुद्द मोहन भागवतांचं नाव आज मीर कासिम अब्दुल्ला वगैरे राहिलं असतं, किंवा देवेंद्र फडणवीस देखील खान आडनावानं ओळखल्या गेले असते. चंद्रकांत पाटलांना गफ्फार शेख म्हणून नाव लावलं गेलं असतं. चित्रा वाघ सोफिया म्हणून ओळखल्या गेल्या असत्या. थोडक्यात काय तर मित्रांनो, आपल्या साऱ्यांची नावं फक्त आणि फक्त मुसलमान राहिली असती. इतिहास जाळला गेला असता. शिवाजी महाराज, संभाजी महाराज थेट रामापासून तर आजच्या देवदेवतांपर्यंत, साधू संतांपर्यंत साऱ्यांच्या प्रतिमा, त्यांचे इतिहास जाळल्या गेले असते. मंदिरांच्या जागी मशिदी उभारल्या गेल्या असत्या. आपण हिंदू कडक होतो, त्यांच्याशी लढलो म्हणून निदान मंदिरं तरी वाचली. पण वक्फ बोर्ड काय? आज देखील वक्फ बोर्डाच्या माध्यमातून किंवा ज्या आपल्या देशामध्ये मशिदी आहेत त्या साऱ्या ठिकाणी मंदिरं होती. पण हिंदूंचं सत्व, तत्व आणि हिंदू एकंदर वाचवण्याचं काम त्या डॉक्टर हेडगेवारांनी केलं. शंभर वर्षामध्ये संघ फक्त फोफावला नाही तर त्याचे सारे विचार जगभरात पसरले आणि सारेच्या सारे हिंदू एकत्र आले. त्यांना आपल्या अस्तित्वाची जाणीव झाली. अन्यथा मंदिरं केव्हा जाळल्या गेली असती, तिथे मशिदी आल्या असत्या, हिंदू स्त्रिया बाटवल्या गेल्या असत्या, त्यांच्यावर बलात्कार झाले असते. म्हणूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं महत्त्व अबाधित आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं महत्त्व होतं म्हणूनच नरेंद्र मोदी सत्तेवर आले, नाही तर आज त्यांचं देखील नाव, आडनाव कुठेतरी शेख, अब्दुल्ला, खान या पद्धतीनं राहिलं असतं. संघ नसता तर शंभर टक्के तुम्हा आम्हा साऱ्यांना ढुंगणं वर करून नमाज पढावा लागला असता.
मित्रांनो, एक फार महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, जो प्रत्येक भारतीय मुसलमानांच्या मनात दर दिवशी वारंवार दरवेळी प्रत्येक वेळी येत असतो, आणि तो विचार आहे हिंदू नसण्याचा. मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो, मोठ्या जबाबदारीनं मी बोलतो आहे. भारतीय मुसलमानांना माहिती आहे की अगदी चार दोन पिढ्या शंभर दीडशे वर्ष आधी आम्ही सारे हिंदू होतो. त्यांच्या घरात घराण्यात आजही त्या साऱ्यांना पूर्वी झालेले हिंदू संस्कार आठवतात, पण त्यांना बाटवण्यात आलं, ते मुसलमान झाले. कोणीही ओरिजिनल माणूस, ओरिजिनल मुसलमान आपल्या भारतात नाही. सारे भारतीय मुसलमान हे बाटलेले आहेत आणि त्यांची ती अस्वस्थता आहे. त्यांना आपण हिंदू का नाही याचं दुःख होत आहे, ते अस्वस्थ असतात, पण त्यांना उपाय नाही, उपाय सापडत नाही आणि तेथेच संघाची फार मोठी चूक होते आहे. ज्या पद्धतीनं मुसलमान धर्मांतर घडवून आणतात किंवा ख्रिश्चन तर त्यासाठी बदनाम आहेत, बौद्ध धर्मीय देखील काही कमी नाहीत, त्या पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून धर्मांतर घडवून आणणं आपल्या या देशाची, राष्ट्राची गरज आहे, आवश्यकता आहे. विशेषतः जर मुस्लिमांना मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा त्यांचा पूर्वीचा हिंदू धर्म जर समजावून सांगितला तर त्यांना धर्मांतर करणं फारसं कठीण नाही, वेळ लागणार नाही. त्यांना ते हवं आहे. जसा वातीला पेटवायचा अवकाश की फटाका फुटतो, तेच नक्की आणि नेमकं भारतीय मुसलमानांमध्ये घडणार आहे. त्यांना ते संस्कार, ते हिंदूंचे विचार आवडतात, पण बाहेर बोलता येत नाही. मनात त्यांचा तो हिंदूंचा विचार खतखततो आहे आणि त्याची जबाबदारी संघाची आहे. संघ दुर्लक्ष करतो आहे. संघाच्या प्रचारकांनी काही दिवस इतर काही कामांकडे दुर्लक्ष केलं तर चालेल, पण बहुसंख्य मुसलमानांना जे हिंदू होण्यास इच्छा आहे, धर्मांतर करण्याची तीव्र इच्छा आहे, ते त्यांनी घडवून आणावं. दुसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा की आमच्या लहानपणी संघास संघस्थानाला अनन्यसाधारण महत्त्व होतं. म्हणजे दर दिवशी संध्याकाळी सहा वाजले शाळेतून आल्यानंतर संघस्थानावर गेलो नाही असं व्हायचं नाही.
संघ आमचं आवडतं स्थान होतं. किंबहुना अनेकदा सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेत आम्ही संघात जात असू. वेगवेगळे विचार, राष्ट्रीय विचार त्यातून मनात रुजत गेले. मनातली भीती दूर झाली, लढण्याची जिद्द मनात आली. संकटकाळी कसं उभं राहायचं त्याची प्रेरणा या संघातून मिळाली. पण पुन्हा तेच की पुढे टी व्ही आले, आपण सारे व्यवसायात अधिक बिझी झालो, व्यस्त झालो. ज्याला त्याला काम खूप वाढले, जो तो बिझी झाला, व्यस्त झाला, कोणाला वेळ नाही. घरी आल्यानंतर आता बाहेर पडावंसं वाटत नाही, कारण मनोरंजनाची साधनं घरामध्ये खूप वाढल्यामुळे संघस्थान ओस पडले. आता संध्याकाळच्या शाखा भरत नाही, सकाळच्या भरतात पण त्याला फारसा रिस्पॉन्स नाही. ही वस्तुस्थिती आहे, ती संघाला देखील मान्य करावी लागेल. आणि त्यातून पुन्हा एकदा प्रभात आणि सायम शाखाचं महत्त्व जर वाढलं, मी तर आणखी एक वाक्य तुम्हाला सांगतो, राज्य आणि राष्ट्र दोन्हीकडल्या सरकारनं संघस्थानाला संघस्थानावर जाण्याचं जर कंपल्सरी केलं तर हिंदू राष्ट्राची भावना वाढीस लागेल. हे पुरोगामी चार दोन आहे, चार आठ दहा दिवस ओरडतील बरळतील, पण त्यांची ताकद फारशी नाही, त्यांच्या ताकद नाही, त्यांच्या तोंडात दम आणि ढुंगणानं ते हागरे आहेत, त्यामुळे त्यांना घाबरण्याचं कारण नाही. पण शासनानंच आता कंपल्सरी करावं आणि ज्याला त्याला संघस्थानावर पाठवून एक वेगळं हिंदू राष्ट्र आपण घडवावं. किंबहुना जगामध्ये जसे बौद्ध राष्ट्र आहेत, मुस्लिम राष्ट्र आहेत, ख्रिश्चन राष्ट्र आहेत, आपला हिंदुस्थान पुढल्या काही वर्षामध्ये हिंदू राष्ट्र म्हणून ओळखल्या जावा असं मनापासून वाटतं. अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याची शंभर वर्षे हा विषय इथेच संपलेला नाही, पुन्हा त्याच्यावर नक्की मी बोलणार आहे. तूर्त मित्रांनो, नमस्कार.